Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव येथील दोन सख्या चुलत भावांचा भीषण अपघात. अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. नांदगाव मनमाड नॅशनल हायवे नंबर 753 या मार्गावरील अपघातात एक जण जागीच ठार झाला असून यामधील एक जण गंभीर जखमी झालेला आहे. हे दोघे भावंड नांदगाव येथील रहिवासी असून यात शुभम वसंत निकम हा युवक ठार झाला असून त्यासोबत असलेला सुमित मधुकर निकम, राहणार रेल्वे लाईन नांदगाव, हा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना दिनांक 4 एप्रिल रोजी सायंकाळी घडली असून हा अपघात एवढा भीषण होता की नांदगाव मनमाड रोडवर उभे असलेले एक डीजे वाद्य वाहन उभे असलेल्या गाडीला जोरदार धडक दिल्याने एक जण जागीच ठार झाला आहे व एक जण गंभीर जखमी झाला असून त्यास ग्रामीण रुग्णालय नांदगाव येथे दाखल करण्यात आले आहे व पुढील उपचारासाठी मालेगाव येथे हलवण्यात आले आहे. यात दुचाकीचे देखील मोठे नुकसान झाले असून घटनेचा तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. सचिन मधुकर निकम यांच्या तक्रारीवरून अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.